नमस्कार, Deepa's Food Vlog मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघत असाल, बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटलंय ना. तर आपण आज बनवणार आहोत झणझणीत अशी नाशिकची मिसळ. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पण मिसळ मसाला बनवतोय त्याच्यासाठी मी इथं दोन कांदे घेतले आहेत. ते कांदे आपण इथंच गॅसवरच भाजून घेणार आहोत. एक खोबऱ्याचा तुकडा आहे, तो पण याच्यावरच भाजून घ्यायचा आहे. मस्त स्मोकी फ्लेवर यावा म्हणून आपण कांदे गॅसवरच भाजणार आहोत. लगेच असा त्याचा धूर होतो. खोबरं जास्तही भाजायचं नाही, नाही तर भाजीला कडवट चव येते. खोबरं आपल्या इथलं भाजून झालंय. कांदे भाजायला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं लागतील म्हणून कांदे व्यवस्थित आपण आता भाजून घेणार आहोत. आपण मिसळसाठी की तर ताजं ताजं मस्त वाटण बनवून घेणार आहोत. एक चमचा जिरे घ्यायचे, एक चमचा धने घ्यायचे, दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या आहेत आणि मस्त याला खमंग असं वास सुटे तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. चार लवंग घेतलेले आहेत, थोडासा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि चार काळी मिरी घेतलेली आहेत आणि थोडीशी खसखस घालायची आहे. खसखसमुळे छान चव येते, थोडीशी खसखस घालायची आहे आणि छान मस्त याला खमंग असा मसाला परतून घ्यायचा आहे. गॅसची एकदम फ्लेम लो ठेवायची आहे, जास्त भाजायचा नाही आपल्याला, फक्त परतून घ्यायचा आहे. आपला इथं मसाला छान भाजला गेला आहे, मस्त खमंग असा वास येतोय मसाल्याचा. इथं मिसळ बनवण्यासाठी पाव किलो मटकी घेतलेली आहे. स्वच्छ अशी तिला दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. तिला आपण आता कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तिला आपण कुकरच्या एका शिट्टीमध्ये पटकन अशी शिजवून घेणार आहोत. मध्ये थोडी पाव चमचा हळद घालायची आहे आणि मटकीला छान चव येण्यासाठी पाव चमचा मीठ घालायचं आहे. इथं मटकी आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. फक्त याला एकच शिट्टी घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. जे मी सुके मसाले घेतले त्याचा आपण कोरडा असा एक वाटण करून घेणार आहोत. तयार झालंय.
मिसळसाठी लागणार आहे तो मसाला घेतलेला आहे मी. इथं आपण ते भाजून घेतलेलं खोबरं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या आहेत, एक ते दीड इंच अद्रक आहे, दोन भाजलेले कांदे आणि एक टोमॅटो आहे. याचे आपण छान असे मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. शकता तुम्ही बघू शकता छान असं मस्त इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथं आपण तेल घालून घेतलंय कढईमध्ये. मिसळ बनवतोय म्हणजे तेल हे जास्त घालायलाच पाहिजे तवंग येण्यासाठी, तरी येण्यासाठी मिसळला. आपलं नॉर्मल असं तेल तापलेलं आहे, त्याच्यातच आपण चटणी, कश्मीरी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि आपला हा बारीक असा कापून घेतलेला कांदा, आपण जे वाटण वाटून घेतलेलं होतं ते वाटण घालायचं आहे. जे आता आपण सुक्का मसाला वाटून घेतलेला आहे मिक्सरमध्ये तो घालायचा आहे. छान असं तेल फुटेपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे मसाला. तुम्ही बघू शकता आपला मस्त मसाला आता परतून झालेला आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. जो आपण आता मटकी जो स्टॉक आहे तो याच्यात टाकून घेणार आहोत. तर गॅस फुल करायचा आहे, मस्त एक उकळी काढायची आहे. आता इथं चवीनुसार आपण स्टॉकमध्ये पण मीठ घातलेलं आहे, मटकीच्या स्टॉकमध्ये मीठ जरा जपूनच घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आला आहे आपल्या मिसळला. याच्यात पाणी भरपूर ॲड करायचं, म्हणजे आपण जे फरसाण वगैरे टाकून पावासोबत खातो.
तर तुम्ही बघू शकता मस्त आपली इथं झणझणीत तरीदार अशी नाशिकची मिसळ तयार झालेली आहे. मी तुम्ही कुठल्या शहरातून बघताय व्हिडिओ आणि तुम्ही तुम्हाला कुठली मिसळ आवडते हे कमेंट करून नक्की सांगा. मी आजपर्यंत नाशिकची चुलीवरची मिसळ खाल्लेली आहे आणि मी नाशिकला आठ ते दहा वर्ष राहिलेली म्हणून मला नाशिकचीच मिसळ आवडते. तर आता आपली मिसळ इथं तयार आहे. आता ही सर्व कशी करायची ते दाखवते तुम्हाला. पहिले खाली या मटकीचा स्टॉक टाकून घ्यायचा. मटकीचा स्टॉक टाकला का त्याच्यावर टाकायची आपली मिसळ, फरसाण टाकायचं, त्याच्यावर घालायचा हा असा रस्सा. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही रस्सा घालू शकता. आणि त्याच्यावर मग हा वरून हा असा कट घालायचा. कटशिवाय मिसळ ही अपूर्ण असते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आपली झणझणीत अशी एकदम हॉटेल पेक्षाही भारी आपले एकदम घरच्या घरी घरच्या साहित्यात मस्त अशी आपली इथं मिसळ तयार झालेली आहे. वरून मस्त असा कांदा टाकायचा आणि पावासोबत ती मिसळ, पावासोबत एक नंबर लागते मिसळ. मस्त असा पावासोबत याच्यावर मस्त असा कांदा टाकायचा आणि मस्त ही अशी आपली गरमागरम झणझणीत अशी मिसळ तयार आहे. तर ही रेसिपी आवडल्यास या माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही मिसळ आणि पाव ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.